आता ह्या मी बोललोय ना, ह्या बऱ्याच जणांका लागताला हा, पण ही गोष्ट पण दाखवणे गरजेचं असा, कारण ही गोष्टी आम्ही जरी नाही दाखवलो किंवा आम्ही जरी नाही बोललो तरीसुद्धा जे पर्यटक येतात ना त्यांचो अक्षरशः जीव चुरचुरतोय. बघा आता ह्यो जो स्पेस आहे ना, ह्यो मेन स्पेस आपलो बसण्याचं, बाकडे बिकडे सगळी इकडे असत आणि मेन आपण इकडे बसतो ना त्याच्या समोरच बरोबर स्टार्टपासून तकडनं जे पायरी आहेत ना त्या उतरतो ना थंयसून संपूर्ण पाठीमागेपर्यंत ह्यो कचरो असा. ही आपली सारंगांची स्पेशल कांदा भजी हय गावता. ही पावस ऊन पावस गेम सगळ्या सगळ्या सीझन ऑल सीझनला हय असतात, बारमाही असतं ती. ही बघा, ही काकी हय आणि ती आपली चुलीवरची कांदा भजी आणि चाय. एवढाच ना, ह्यो गोळा तो गोळा हा गोळा लोळा गोळा कसलं कसलं
चम्मच गोळा आणि काचोर.
हे दोघे बहीण भाऊ असतात हा. आणि संध्याकाळचं इकडे स्टॉल लावतात गोळ्याचो स्पेशल. आणि यांच्याकडचं स्पेशल म्हणजे गोळो खावचो तर यांच्याकडचो, म्हणजे असो बाकीच्यांचो रिव्ह्यू असा, म्हणजे जे गावात घेतात ना गोळो ते सांगतात की गोळो बिळो खावचो तर या सर्वेश आणि श्रावणीकडचो. आचरा गाव आणि आजूबाजूच्या एरियात राहणाऱ्यांका ना बरा, म्हणजे मे महिन्याच्या उन्हाळ्यात, कडक उन्हाळ्यात आपला एक achara beach हा एक सोल्युशन असा, इकडे येऊन काही क्षण विरंगुळाचे घालवण्याचा. तसेच बरेचसे पर्यटक पण या मे महिन्याच्या किंवा परीक्षा संपली काय गावात आपले येतात आणि फिरतात मस्तपैकी शांत आपला स्वच्छ असो आचरा समुद्र किनारा तो आज आपण बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, तारीख असा 13 तारीख आणि उन्हाळो आणि गरमी इतकी वाढली आहे ना की आता आमच्या तळ कोकणात सुद्धा बरीचशी जाणवूक लागली असा. याचं कारण म्हणजे होणारी गरमी आणि बरेचसे पर्यटक बरेचसे गावातले जे आहे ते संध्याकाळ झाली म्हणजे साधारण 4:30-5 वाजले काय डायरेक्ट सुटतात ते डायरेक्ट येळेक येतात, बसतात मस्तपैकी रात्री 8, 8:30, 9पर्यंत बसलेले असतात. आणि ह्या गरम्याच्या थोड्याशा चटक्यापासून लांब राहावासाठी आज मी इलय आपल्या आचरा समुद्रकिनारी आणि आचरा समुद्रकिनाऱ्यावरती बदललेली परिस्थिती तुमका आज मी दाखवतले आणि किती पर्यटक या मे महिन्यात, एप्रिल मे महिन्यापर्यंत किंवा शाळा सुरू होण्यापर्यंत कितीशे पर्यटक येतात, कितीशी गर्दी असा ती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार असो. आणि ह्यो जो व्हिडिओ तुम्ही असा आचऱ्याचो, आजच्या achara बीचचो तुम्ही खंयसून बघतास तो कमेंट करून नक्की सांगा. चला, साधारण आहे ना आचरा कणकवलीपासून 35 किलोमीटर, देवगडपासून 35 आणि जेमतेम मालवणपासून 15-16 किलोमीटर आचरा तिठा हे एवढा अंतर होता. म्हणजे साधारण तसं बघू गेलं तर मिडल जागा असा ही आचऱ्याची. आचरा तिठ्यावरनं सरळ खाली येईल 4 किलोमीटर की आपला असा achara beach. तो जो मागसून रोड येता तो येता आचरा तिठ्यावरनं, म्हणजे आपल्या जो चौक असा आचऱ्याचो तिकडनं बरोबर 4-4.5 किलोमीटर असा इकडे झिरो पॉईंट. तर आता मी बघूया आणि बरेचसे जण येतात आणि शनिवार रविवार जर म्हटलं ना तर पाठीमागेपर्यंत गर्दी असता, गाड्यांची पार्किंग असता. आज तर पार्किंग फुल झाली आहे. आणि इकडची लोकल जी दुकानं असतात ती तुमका दाखवते, बघूया चला. बघा आता मी आता हैसून इलोय आणि समोर दिसाचा आपला achara beach. इकडे सायली होमस्टे म्हणून असं आपले इकडचेच असत. आणि इकडचे जे महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे, इकडचे जे सगळे दुकानं, स्टॉल, रिसॉर्ट ते सगळे लोकल असत इकडचेच. हे बघा, हे हॉटेल साईनारायण. आणि त्याच्यानंतर इकडे भाबलांची चुलीवरची स्पेशल भजी असतात इकडे ह्या स्टॉलवरती. कधी इलात तर तुम्ही इकडे येऊ शकता आणि त्याचा आस्वाद घेऊ शकतास. इकडे आपल्या मित्रान अजय कोयंडे यांनी इकडे नवीनच रिसॉर्ट ओपनिंग केलं ना. मागच्या एका कदाचित व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल, हे असा शिवा बीच रिसॉर्ट म्हणून, हे सुद्धा चांगला आणि खूप सुंदर सर्व्हिस असता. इकडे यावा, इकडे कोकणी मेवा. इकडे जर टिक्याचा कोकणी मेवा होता ना, तर ते टिक्यान तकडे लावलं ना. बघूया इकडे आपला दुसरा मित्र राजा मुळेकर यांचा प्रज्वल बीच हॉलिडे होम म्हणून असा इकडे या, यांचं त्यांचं स्टॉल आहे. आणि मागे त्यांचे दोन रूम असत इकडे, हो मागे दोन रूम असत आणि सगळी जेवणाची व्यवस्था इकडे असता. आणि अस्सल मालवणी पद्धतीचं जेवण जर तुमका जेवचं असत, सोलकढी, माशाची आमटी, तिकला बिकला तो बघ, जर त्याचो अनुभव जर घेवचो असत तर तुमका हय येवन तुमका जेवणाचो ते आनंद घेवचो लागत. आता आपण जाऊया पुढे. हे बघा, आशालता फूड पॉईंट म्हणून असा आणि प्रज्वल बीच हॉलिडे होम. हे असं मेन पार्किंग, परंतु जर शनिवार रविवार असतात ना आणि सुट्टीचे वार असतील ना तर इकडे फुल ही फुल पार्किंग आणि तिकडे ती जी स्कूटर ॲक्टिवा जातात तिथपर्यंत पार्किंग असतं. आणि आता इथं बघा 0 पॉईंटवरती रॅम्पवरती आणि इकडनं सरळ बीचवरती. इल्यावर रॅम्पवरती पहिलंच आपले हेमा सारंग, हेमाताईंचं स्टॉल असा. इकडे भजी, वडापाव, पॅटीस हे सगळ्या गोष्टी काय मिळतं ते बघा. हेमाताई काढता गरमागरम वडे भजी. त्यानंतर रॅम्पवरती थोडंसं पुढे गेल्यावरती आपली नाना नानीचं सिसेल रिसॉर्ट आहे, हे पण छान आहे. इकडे पण जेवण वगैरे भारी मिळतं. आणि बरोबर त्यांच्यासमोर लक्ष्मी जनरल स्टोअर ह्या असा, ह्या कुमटेकरांचो स्टॉल आपलं छोटंसं. आणि आपले हे सगळे असत ते सगळे आपले फॅमिली मेंबर असत आणि कायम व्हिडिओ वगैरे बघत असतात. नानी हाक मारतात, हे जाऊया बघूया काय सांगता. हे बघा, ही नानी आमच्या नाना नानीमधली ही नानी, म्हणजे आमच्या नाना नानीमधली ही नानी. हे त्यांचं रेस्टॉरंट आणि मागे रूम असत. काय सांगे होतं? हा बघा, मागाशी सांगे होते ना कोकणी मेवावाले टिको, तर आता हय ह्यांनी दुकान लावलं बघा. हे बघा, बराच काय काय लहान लहान पोरांचं काय काय हाडल्या आणि लावल्या ना.
इकडे ना आता पाऊस धरलो हा आणि पावसाचे ढग वाहतात. जरासं शिटशिटलेलं, जरासं म्हणजे नॉर्मल पडलेलं, जरासं जरासं सुरुवात हा. आमच्याकडे अजून तेवढं पडाक नाही हा. सुरुवात झाली आहे बघा, धरता पाऊस, पावसाचे ढग जातात. बघा, अक्षय वाडेकर ना लाईफ गार्ड, त्याने आता भोंगो वाजवल्या ना आणि आता पाण्यात जास्त पुढे पुढे जायचं ना असं. त्याच्यानंतर इकडे मुनगेकरांचो गोळो हा इकडे स्पेशल. आणि हे बघा, आम्ही आता इलो ना, ही बघ, ही घरात कधी घरातून बाहेर पडणार नाही. ही लोकांना अशी गरमी जाऊक लागले का येळ्याक जाऊन बसतली. बघा, ही आता फोनवर बोलता बाई या. आणि इकडे हा मंदारचो स्टॉल आहे हो. हे काय काय गावता मेन, काहीतरी स्पेशल काहीतरी आहे ना?
स्पेशल मिरची भजी, वडापाव, गुळाचा चहा.
आणि गुळाचा चहा. गुळाचा चहा हय स्पेशल गावता. ह्या काय हा?
5:30 सुटली गाडी.
हा, मिरची.
लेट ठरवून सांगा, 5चा टायमिंग होता ना.
मिरची गुळाचो, म्हणजे मिरची भजी, गुळाचो चाय, वडापाव. अरे पण ह्या कसं काय काय ता?
हा हा.
होय.
कोबीची भाजी कशी काय ती?
ती त्या यांच्या कुमटेकरांकडून आणली.
हे बघा, हे यांचं
कसं असता, एकमेकाक सहाय्य करूचा असता ना.
मंदार खोबरेकरांचं हे बघा, सेंद्रिय गुळाचा चहा व कॉफी. कॉफी पण येता?
कॉफी नाही, कॉफीचा डिमांड त्याचा कमी असता ना, म्हणून त्याच्यामुळे चहासाठी
नक्की यावा हय. खोबरेकरानंतर ना हय एक ह्याची काय ती चुलीवरची कांदा भजी मिळते. हे बघा, हे आपली सारंगांची स्पेशल कांदा भजी हय गावता. ही पाऊस, ऊन, पाऊस, गेम सगळ्या सगळ्या सीझन, ऑल सीझनला हय असतात, बारमाही असतं ती. ही बघा, ही काकी हय आणि ती आपली चुलीवरची कांदा भजी आणि चाय. एवढाच ना, कांदा भजी आणि चाय स्पेशल आणि बारमाही असतात हा, कधी यावा. आणि त्याच्यानंतर आपले जोशी काका आहेत इकडे. जोशी काकांचा इकडे भेळपुरी सेंटर. नमस्कार हो, बरे आहात ना? माव दिवसांनी दिसता. काही बाहेर बीर गेलास की काय? हा, दौऱ्यावर होतास काय? नाही, लोक आपल्याकडे येतात नाही, तुम्ही काही आपल्या मकडला बाहेर बीर काही आपल्या गेलास की काय? शेवपुरी, पाणीपुरी, भेळपुरी, सगळा रगडापुरी सगळ्या यांच्याकडे होता. यावा नक्की आहे बघा. कडनं डाव्या बाजू गेलास ना की इकडे श्रावणी यांचो हे गोळा सेंटर आहे. गोळा सेंटर हे काय काय गावता गो? कसले कसले गोळे गावतात? कसले म्हणजे सगळे नावा सांग. ह्यो गोळा, तो गोळा, हा गोळा, लोळा गोळा, कसलं कसलं? हे दोघे बहीण भाऊ असतात हा. आणि संध्याकाळचं इकडे स्टॉल लावतात गोळ्याचो स्पेशल. आणि यांच्याकडचो स्पेशल म्हणजे गोळो खावचो तर यांच्याकडचो, म्हणजे असो बाकीच्यांचो रिव्ह्यू असा, म्हणजे जे गावात घेतात ना गोळो ते सांगतात की गोळो बिळो खावचो तर या सर्वेश आणि श्रावणीकडचो. हे बघा, कसलं कसलं गावता सांग? काला खट्टा, ऑरेंज आणि कसं चमचा गोळा, कसला कसला चम्मच गोळा. वा, लिंबू सरबत आहे हा. वा भारी मस्त. इलाज तर हा जे कलरचे कलर भारी असतात गोळ्याचे, मस्त. आणि हे बघ श्रावणींच्या बाजूक ना आहे आपली पूजा दिदी आहे आणि त्याचे कसले कोबीची भजी ना, <laughs> कोबीच्या भजीचं दुकान आहे बघा. म्हणजे गोबी मंचुरी ना, काय कोबी मंचुरी, कोबी मंचुरी.
कोबी
कोण कोण गोबी म्हणतं स्पेशल?
गोबी Manchurian, flower.
अय होय, काय काय असा कोबी मंचुरियन आणि
गोबी मंचुरियन, फ्रँकी, पोटॅटो आता सध्या नाही हा.
फ्रँकी. हा हा, म्हणजे चालू करूचा फ्युचर प्लॅनिंग.
पोटॅटो, मोमोज.
मोमोज मोदक म्हणजे ते वडापाव ना, हे मोदक ना. <laughs> अरे आमच्या मोदकांका त्यांच्यानी नाव दिला मोदक, काय तर मोमोज म्हणजे चायनीज मोदक.
चायनीज मोदक. चायनीज मोदक.
हे बघा इकडे कोबी मंचुरियन काढता आणि इकडे पण ह्या छान म्हणजे यांची चव पण भारी आहे आणि छान बनवत आहे बघा. हे बघा, हे आहे आपलं आचरा बीचचं लोकेशन आणि गर्दी बघा किती आधी. आणि ह्यो आपलं भावाशी मुंबईसून इलो हा. आणि हय येळेक बसान गोळो खाता बघा. आणि ह्याचं नाव काय रे ता? निधी ना, विधी. आणि ह्या आज पास झाला 10वी, होय ना?
तुला गोळा खायचा आहे?
हो, खावचो होतो.
जा तिकडं. काय चमच गोळा का?
धन्यवाद हा. म्हणजे ह्या की का पार्टी का? हा मग ती ती वेगळी <laughs> चम्मच गोळा.
तुला चमच गोळा का काठी गोळा? लवकर बोल रे.
ए किती मिळालं?
75.
75. अभिनंदन हा. म्हणजे आता या तिसऱ्या वेळा केलं हे ना, गोळं घेऊन गेलंय बघ. आणि हे बघ, हे आपले छोटे छोटे सबस्क्रायबर फॅमिली मेंबर असत. नाव कसं तुमचं? नाव कसं? श्रिया घाडी. पूर्ण नाव?
सिया राजेश गाडे.
कुठचे?
मुंबईचे.
आता इकडे कुठे आला?
इकडे.
हा. इकडे इकडे घर कुठे आहे?
आमचं तिकडे टिट्याच्या.
देवळाकडे. <laughs> मुंबईला असता तुम्ही? ओके, व्हिडिओ बघता. वा वा, धन्यवाद धन्यवाद. मोहनने सांगितलेलं आपलं गोळं बनवता. कसलं कसलं होतो? चम्मच गोळा.
मला मिक्स कलर. चल ना खालती.
हा काय मग चमच्यान खातात म्हणून चम्मच गोळो.
ओके मध्ये thank you. आणि ह्यो असा आपलो चम्मच गोळ्याचो लुक. हे बघा इकडे ना ही पोरगी आमच्या गावातली आहेत, म्हणजे ही मामा बिमाकडे इलेली असत, ते क्रिकेट खेळतं. हे बघा भांडतच बघा जेव्हा जेव्हा बरी पहिलं मला आवड झालं. होय ना,
माझा बॉल आपण इथे क्रिकेट खेळतो.
पहिल्या बॉलात आवड झाला ना, होय ना.
बोल्ड केलाय सर मिडल.
आणि आणि काल काल खेळाक जायना होता ना परवा दिवशी.
हो चाल ना, हात चालाय.
दोन बॉल दे, दोन बॉल दे.
रे नको रे, नको नको, आता नको देऊ नको.
ब्लॉग नाही, ब्लॉग नाही.
आता आम्ही ना फिराक येतो होय बीचवर किंवा म्हणा किंवा पर्यटन स्थळांवरती फिराक येतो, पण आमच्याकडची पण परिस्थिती तुमका दाखवते. बघा पाठीमागे जो कचरो दिसता ना, आता ह्यो कोणी टाकलो हा, पर्यटकांनी येऊन टाकलो हा की तो टाकलेलो परत थंय बाहेर पडलेलो हा, ता समजत नाही. पण स्थानिक स्वराज्य संस्था किंवा ह्यांच्यानी ह्याची काळजी घेऊ होई. आता ह्या आम्ही बोललोय ना, ह्या बऱ्याच जणांका लागताला हा, पण ही गोष्ट पण दाखवणे गरजेचं असा, कारण ही गोष्टी आम्ही जरी नाही दाखवलो किंवा आम्ही जरी नाही बोललो तरी सुद्धा जे पर्यटक येतात ना त्यांचो अक्षरशः जीव चुरचुरतोय. बघा आता ह्यो जो स्पेस आहे ना, ह्यो मेन स्पेस आपलो बसण्याचो, बाकडे बिकडे सगळी इकडे असत आणि मेन आपण इकडे बसतो ना तिच्या समोरच बरोबर स्टार्टपासून तकडनं जे पायरी आहेत ना त्या उतरतो ना थंयसून संपूर्ण पाठीमागेपर्यंत ह्यो कचरो असा. बघा काय होतं, अक्षय बसलोय बघा, ना पण नुसतं भोंगो वाजवतो ना या. आणि बघा इकडे बाकडेवरती इकडे बाकडी ठेवलेली असतात बसण्यासाठी आणि हे सगळे चाकरमानी आहेत. हे बघा इले काय जरा येळेक आपले शांत शांत जातात. चले धन्यवाद हा गोळ्यासाठी. चला अरे तुझा दुकान टाकून होय किती येईल काय का गोळो खाऊ गेला ना का पाणीपुरी खाऊ गेलं? खरा हा भजी खाऊ गेलं. हा थांब, लहान मुलांचं काय म्हणतात जम्पिंग जपांग ता गेलेला असा आहे बघा. आणि हो बघा हो डेंजर हा, हो आचऱ्याचो डॉन आहे हो बघा. एवढे ए ह्या कधी इला, कधी इला गो, कधी इला, कधी नंतर इलो बापूस गया इलो बापूस होय. हे बघा उडी मारत.
हे बघा, बरेचसे पर्यटक रिटर्न जाऊ गेले, पण गर्दी बरीच असता ह्या दिवसात. आणि लोकेशन बघा कसलं वाटतं आता हे. आता ह्या मी तुमका व्हिडिओत दाखवतोय, पण रिअलमध्ये जर इकडे बघितलास, फील केलास ना, तर खूप छान वाटतं बघा. हे आहे आपले achara beach. बीच आहे ना, तर ह्या 0 पॉईंटपासून, म्हणजे मागच्या पत्तीच्या खालना 0 पॉईंटपासून तुम्ही डायरेक्ट थेट तळाशीलपर्यंत चालत किंवा बाईकने जाऊ शकता. तुमची जर काय म्हणतात ते थार वगैरे असाल तर इकडनं बीचवरनं सुद्धा तुम्ही तळाशीलपर्यंत जाऊ शकता. अनकट बीच असा, फक्त आता जागा बदलली तसं तसं त्यांचं नाव बदलत गेले. म्हणजे achara beach, Vaingani beach, achara beach, Hirlewadi, Vaingani, Tondavali, Talashil असं असं करत करत नावा फक्त बदलले. बाकी इकडनं चालू केल्यानंतर डायरेक्ट थेट तुम्ही तळाशीलच्या बीचपर्यंत जाऊ शकता. इकडनं सरळ खाली उतरताना ना, वाळूवरती उतरल्या उतरल्या इकडे उजव्या बाजूक मालाडकरांचं एक स्नॅक्स कॉर्नर हा. एका काय म्हणतात ता? दाबेली, डबल रोटी, बटर दाबेली आणि बराच काय काय हा. आणि काय काय शेवपुरी, पाणीपुरी, रगडा, चाट फीट, काय काय बराच काय काय आहे. चाट आयटम सगळं हे बघा हे. आणि इकडची पण चव ना भारी असता, म्हणजे आम्ही प्रत्यक्ष काही खाल्लं होतो त्यामुळे तुमका सांगतो, हय नक्की यावा आणि भेट देवा. इकडनं उतरतो ना तर बरोबर उजव्या बाजूक असा. इकडच्या बाजूक सुद्धा ना यंदा आपले चावल मुजावर असत ना, ग्रामपंचायत सदस्य, त्यांच्या माध्यमातून ते ऑरेंजवाली जी बाकडी असतात ना ती सगळी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी इकडे या जागेवरती बसवल्याने जेणेकरून पर्यटकांका बसण्याची थोडी गैरसोय होत होती, बरेचसे त्याचो आनंद घेत होते. वाजले 7:30, पाणीपुरी घेतले पार्सल आणि आत्ता व्हिडिओ एंड करण्यासाठी मी पुन्हा हय दिलं जे चालू केलं आहे ते राजाच्यात आहे. आणि आजच्या व्हिडिओत आपण एकंदरीत achara beach इकडचे स्टॉल वगैरे बघितले, थोडासा कव्हर केला. इकडची बरीचशी गर्दी असता आणि ते म्हटलं तुमका थोडी दाखवूया. आणि ते आता कचऱ्याचा विचऱ्याचा दाखवलं आहे ना, तर आता बऱ्याचशा जणांची जरा खालीवली जातली हा. तर आता बघूया, कारण बरोबर दिसत नाही ते गोष्टी मी म्हणजे दाखवणार नसतंय, परंतु ते माझ्या मित्रांना वगैरे भावाशीन वगैरे सांगणं की हे गोष्टी पण दाखवणं गरजेचं असा, त्याच्यामुळे ते दाखवलेले असत. तुमच्याकडे जर अशी परिस्थिती होत असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्याच्यात कसा की आपण जर आवाज नाही उठवलो तर हे गोष्टी तसेच होत राहतले. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण achara beach इकडचे स्टॉल वगैरे बघितले. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतो.